हे बघा.
थांब, बोल परत.
हॅलो फ्रेंड, हे बघा, आपण मिशोवरून साडी ऑर्डर केलेली आहे आणि ही साडी बघा आपल्याला कितीला पडलेली आहे. 510 रुपयाला साडी आपल्याला आहे ही. 510 रुपये किंमत आहे हिची. हे बघा, 510 रुपये किंमत. इथे आपण ही मागवली आहे साडी. खाली खाली खाली. आता आपण हिची हे करूया, खोलूया हिला.
अनबॉक्सिंग.
अनबॉक्सिंग करूया. आणि ही साडी खूप छान आहे हा. म्हणजे मी बघितली मिशोवर तर खूप खूप मस्त मस्त साड्या. तर मी दोन ऑर्डर ऑर्डर केल्यात साड्या. ही एक पहिले दाखवते तुम्हाला. आता ज्याची जस्ट आपली हे रक्षाबंधन झालेली आहे, पण ही साडी ना एक नंबर आहे. हे बघा, अशी पॅकिंग आहे तिची.
दाखव.
ही पॅकिंग आहे तिची. खूप मस्त साडी आहे. आता आपण हिला काय करूया?
अनबॉक्सिंग.
हे बघा, किती सिल्क आणि बापरे, म्हणजे एक नंबर साडी आहे खरंच. मला पण वाटलं नव्हतं एवढी छान साडी असेल. खाली खाली तू बस, तू बस, मी दाखवते लांब. हे बघा, हे मला असं वाटत होतं की हे फक्त असं म्हणजे साधे मणी वगैरे असतील, म्हणजे आपण ऑर्डर करायच्या अगोदर, पण एकदम ओरिजिनल आहे आणि छान एक नंबर साडी.
कर.
हे बघा, आणि हे खरंच मणी आहेत, मोती नाजूक असे छान. मला वाटलं ही फक्त पट्टी आहे, पण असं काही नाहीये. ही साडी खरंच छान आहे. मी मिशोवरून ऑर्डर केली आहे आणि हा कलर मला खूप आवडतो, खूप आवडीचा कलर आहे माझ्या. आणि हा कलर माझ्याकडे नाही आहे, म्हणून मी ऑर्डर केली आहे. आणि एक नंबर साडी पण आहे खरंच. तर ज्याला कोणाला ऑर्डर करायची असेल, ज्याला कोणाला पाहिजे असेल, तर त्यांनी खरंच ऑर्डर करा. आणि साडीचं खूप मोठी आहे, बापरे. आणि हे बघा, हे ब्लाऊज, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजसाठी पण हे आहे. इथून ब्लाऊज काढणार ते. हे बघा, इथून ब्लाऊजचं आहे ते. आपण ब्लाऊज पण काढू शकतो. हे बघा, ब्लाऊज पण काढू शकतो. हे बघा, एवढी सुंदर साडी आहे ना खरंच. आता मला पण शिवायचंय, तर प्लीज कोणी घेतली नसेल तर घ्या, खूप छान आहे. आणि कलर पण तुम्हाला जो आवडेल तो, ऑरेंज, ब्लू, ब्लॅक, सगळे कलर आहे त्याच्यात अवेलेबल. सगळी म्हणजे सगळी. तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. हे बघा, मी हे ब्लाऊज पीस काढलेलं आहे. हे बघा, हे ब्लाऊज पीस आणि हे वेगळं वेगळं आणि हे ब्लाऊज पीसच्या इथे येणार आपल्याला. हे बघा,
मम्मी, दुसरी.
एक नंबर साडी आहे ही.
दुसरी.
आणि हे बघा, ही एक माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केली आहे. अशी दररोज कुठे आपण, हे बघा, एक नंबर अशी मऊसूत साडी आहे. हे बघा, आणि जास्त महाग पण नाही आहे, जास्त महाग पण नाही आहे ही साडी. खूप म्हणजे खूप हलकी. ज्याला कोणाला साडी, गावी आपण गेलो की आपल्याला साडी घालायला लागते ना गावी. हे बघा, एक नंबर साडी आहे. अशी जर तुम्हाला घालायची असेल तर हे बघा, थोडंसं मागे मागे होतं. हे बघा, कशी वाटते. हा पदर आहे आणि याच्यामध्ये पण ब्लाऊज पीस आहे. खाली बघ, ब्लाऊज आहे याच्यामध्ये पण. तर आपण ऑलरेडी असंच घेतो. हे बघा, ब्लाऊज पण आहे. ब्लाऊज वरती बघा दर्शू, खाली नको. हे बघा, हे ब्लाऊज पण आहे आपलं वेगळं काढायचं. आणि ब्लाऊजला पण अशी छान अशी पट्टी, कोणाला आवडते, कोणाला नाही आवडत, तर हे आहे. प्लीज कोणाला साडी घ्यायची असेल आणि इथं स्टेशनला पण खूप मस्त मस्त आहेत. मिशोवरून करायची असेल, ही मी मिशोवरून केली ऑर्डर, मिशोवरून केलेली आहे. आणि ही घातल्यानंतर कशी दिसते ब्लाऊज वगैरे काय माहिती, आता घालून बघूया. आता गावाला जाणार वगैरे, कुठला कार्यक्रम असेल तेव्हा घालेल.
4 मिनिटाचं होणार आहे.
तर ही प्लीज, म्हणजे कोणाच्या गैरसमज असेल, हे मणी खरंच पट्टी आहे की मणी, तर हे खरंच मणी आहे. तर तुम्ही घ्या, म्हणजे एकदा बघा घेऊन, एक नंबर. आणि नेसायला पण मला.